नमस्कार मंडळी, आज आपण एक खूप भोगुनी अशी चटणी बनवणार आहोत जी आपल्याला खायलाही चवीला लागते आणि आरोग्यासाठीही चांगली आहे आणि बनवून एकदम झटपट तयार होते आणि खूप दिवस टिकते. खूप उपयोग आहे तिचे. तर ही काळ्या तिळाची चटणी आहे. तर याला काही जण कारळे असं बोलतात, काही भागामध्ये कोरटं असंही बोललं जातं. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. तर ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला कढीपत्ता लागणार आहे. तर तो मी बाल्कनीतून तोडून आणला आणि स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. आणि जे हे तीळ आहेत ते मी पाव किलो घेतलेले आहेत, म्हणजे पाव किलोच्या प्रमाणानेही मी चटणी दाखवते. तुम्हाला जर कमी जास्त प्रमाणात करायची असेल तर बाकीचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त घेऊ शकता. तर ह्याच्यामध्ये खूप काही जास्त साहित्य लागत नाही, अगदी मोजक्या साहित्यामध्येही बनवून तयार होते, पण चवीला एकदम अप्रतिम लागते. नक्की ट्राय करा. तर या तिळांमध्ये बऱ्यापैकी मातीचे खडे असतात, तर ते आपल्याला एकदा चेक करून घ्यायचे आहेत. त्यामुळे ह्या तिळांना पांढऱ्या प्लेटमध्ये घ्यायचं आणि व्यवस्थित निवडून घ्यायचं. छान असे मी निवडून घेतलेले आहेत हे आणि आता आपल्याला यांना भाजायचे. तर हे तीळ भाजताना शक्यतो लोखंडाचा तवा वापरा, त्याच्यामध्ये छान भाजले जातात. तर मी तवा चांगला असा गरम करून घेतला आहे. चांगला गरम करून घेतला की गॅस बारीक करायचा आणि मग आपल्याला याच्यावरती सगळे हे तीळ घालायचे आहेत. तर बारीक गॅसवरती यासाठी भाजायचे कारण हे खूप छोटे छोटे असतात आकाराने, मोठ्या गॅसवरती ते नीट भाजले न जाता करपण्याची शक्यता असते. यामुळे यांना लो गॅसवरती भाजायचे. मीडियम टू लो गॅसवरती भाजलं तरी चालेल, पण खूप जास्त गॅसला मोठं करू नका आणि सतत एकसारखं मिक्स करत आपल्याला यांना भाजायचे, म्हणजे अगदी चारी बाजूने ते एकसारखे भाजले गेले पाहिजेत. छान असा त्याच्यातून खमंग वास सुटेपर्यंत आपल्याला यांना भाजायचे. भाजलेत का नाही हे ओळखण्यासाठी अजून एक खूण म्हणजे पांढरे तीळ जसे आपण भाजतो आणि ते भाजल्यानंतर चटचट आवाज येतो, अगदी सेम यालासुद्धा असा चटचट आवाज येतो. इथपर्यंत आपल्याला यांना भाजून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच आपल्याला कोणत्याही प्लेटमध्ये याला काढायचं आहे. तसंच तव्यामध्ये ठेवलं तर ते जास्त खालचे खालचे जे आहेत तीळ ते करपू शकतात, तर तसं होऊ नये म्हणून आपल्याला एका प्लेटमध्ये यांना काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पसरवून ठेवायचं आहे, जेणेकरून त्यातली वाफ जा गेली पाहिजे. तसंच जर आपण गरम असतानाच ग्राइंड करायला घेतलं तर याला ऑलरेडी तेल सुटलेलं असते, बघा चमच्याला लागलेलं आहे तेल. जसं आपण त्याला हीट देऊ तसं त्यातलं तेल रिलीज व्हायला सुरुवात होते. गरम गरमच जर आपण यांना वाटलं तर ह्याचं सगळं तेल निघून व्यवस्थित वाटलं जात नाही. तर यासाठी आपल्याला त्यांना शंभर टक्के गार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत जो तवा गरम आहे त्या गरम तव्यावरच मी ही कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत, जेणेकरून त्याला लागलेलं जे पाणी आहे तेही सुकेल आणि कढीपत्त्याची पानं छान अशी कुरकुरीत होतात, म्हणजे आपल्या चटणीमध्ये ती छान वाटली जातात आणि त्यांचा छान असा स्मेल येतो.
तर ही प्रोसेस नक्की करून घ्या. आणि नंतर मी ते एक मोठं मिक्सरचं जार घेतलं, जेणेकरून हे सगळे तीळ आहेत ते एकाच वेळी त्याच्यामध्ये येतील. जर तुमच्याकडे एवढं मोठं नसेल तर दोन बॅचेसमध्ये लावून घेतलं तरी चालेल. पण ही चटणी करताना एक काळजी घ्यायची, हे तीळ आहेत ते नुसतेच आधी लावून घ्यायचे. जर आधीच तुम्ही ह्याच्यामध्ये साहित्य टाकलं तर ते व्यवस्थित बारीक होत नाहीत, त्यामुळे आपल्याला आधी हे नुसते फिरवून घ्यायचे आहेत. आणि मिक्सरमध्ये फिरवताना आपल्याला मिक्सर चालू बंद करत फिरवायचं आहे, एकसारखं फिरवायचं नाही, नाहीतर त्यातलं तेल निघण्याची शक्यता असते. दोन ते तीन वेळा चालू बंद करून आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला दाखवते, मस्त असे वाटले गेलेले आहेत. आतील पांढऱ्या कलरचा भाग बाहेर येऊन त्याला असा पांढरट कलर आलेला आहे. इथपर्यंत आपल्याला यांना वाटायचं आहे, खूप फाईन पावडर करायची नाही आहे. आणि नंतर मग ह्याच्यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पानं, खूप सारा लसूण घालायचा. ह्या चटणीची चव खरं म्हटलं तर लसूणच वाढवतो, सो भरपूर प्रमाणात लसूण घाला. आणि सेंधा मीठ घालायचं, कारण हे मीठ शिजवलं जात नाही म्हणून दोन चमचे मीठ घातले मी आणि चार चमचे तिखट घातले. तुमच्या घरी जेही तिखट अवेलेबल आहे, जे रोजच्या जेवणात तुम्ही वापरता ते तुम्ही घालू शकता. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त केलात तरी चालेल. आणि हे पुन्हा एकदा मिक्सर चालू बंद करत वाटून घ्यायचं आहे. तर बघू शकता ओलसर अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. हवाबंद डब्यात ठेवल्यानंतर अगदी फ्रीजच्या बाहेर महिनाभर टिकते, त्यामुळे तुम्ही भरपूर प्रमाणात करून ठेवू शकता. इवन ही चटणी तुम्ही कोणत्याही उसळीमध्ये वगैरे वापरलात तरी उसळीची टेस्ट एकदम डबल होते. भाकरीसोबतही खायला ही चटणी खरंच खूप छान लागते, नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजेच नवीन नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि पुन्हा भेटू, बाय बाय.